तर नमस्ते सगळ्यांना, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मन इतकं उदास झालं, इतकं मन उदास झालं, भरपूर असं मन उदास झालं का ते सांगते. एकतर सगळ्या देवांवरती माझी श्रद्धा आहे, असं काही नाही की श्रद्धा नसते. आणि बऱ्याच मी आता ब्लॉगमध्ये म्हणा किंवा आमच्या मळ्यात जे कामाला सगळे जे आत्या लोकं येतात का, तर त्या आत्या लोकंसुद्धा बघा दर अमावस्याला ह्याला जातात आदमापूरला बाळूमामा. तर माझ्या लहानपणी जेव्हा मालिका वगैरे लागा म्हणजे लागायचे ना, त्यावेळेस बाळूमामा म्हणजे का बाळूमामा वगैरे असे आहेत, परत आदमापूरला त्यांचं मंदिर आहे, परत एवढंच माहिती होतं. पण इथे आल्यानंतर बघा बरेच बायका काम कष्ट करून खाते, त्या घरात त्यांना रोजगार केल्याशिवाय त्यांना भाकरी खायला मिळत नाही, पहिली ती गोष्ट. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा कमेंट आली होती ना, ताई त्यांची मुलं वगैरे सांभाळत नाहीत का, इतक्या एजेड लोकांना ते कामाला पाठवतात. आता काही काहींचं नशीब असतं बघा, त्यांची मुलं सांभाळत नाहीत, तर मरोस्तोवर त्यांना कामं करून खावावं लागतंय. तर आम्ही शेतकरीसुद्धा त्यांना भरपूर असं मदत करतो. आता बघा रात झाली किंवा एखाद्या वेळेस घरी आलं, त्यांना काय खायला प्यायला द्यायचं, एखाद्या वेळेस जास्तीचं थोडंफार धान्य द्यायचं, पैसे वगैरे आम्ही काय मागत नाही. त्यांच्या आशीर्वादाने आमच्या कष्टाने तर पिकत असते आणि आमच्या कामाला वेळेवर येतात म्हणून आम्ही पण त्यांना मदत करत असतो. पण त्या बायकांचं आता सांगायचं कारण काय ते सांगते. तर इतक्या कष्टातून पैसे कमवतात, घाम गाळून, ऊन पाऊस वारा म्हणत नाहीत. आणि गाडी वगैरे बघून दहा बारा जणीमध्ये आदमापूरला बाळूमामाला जातात अमावस्याला, ठीक आहे. तर खूप श्रद्धा आहे बाळूमामावरती माझा. तर आज आमच्यात काय प्रकार घडलाय ते सांगते, आपल्याचबरोबर घडलाय ते प्रकार. तर आईंना आणि ह्यांना जायचं होतं बघा. तर आमच्या भावकीत एक चुलत सासूबाई आहेत, ते आजारी आहेत, त्यांना बघायला जायचं होतं. तर आपल्या मळ्याच्या रस्त्यानंच त्यांचं घर आहे. तर एकदम अचानक एक माझा चुलत दीर आला की असं असं तुमच्या श रानामध्ये भरपूर असे मेंढरं शिरलेले आहेत. मेंढरं शिरलेत म्हटल्यानंतर बघा आता कोल्हापूरच्या साईडचे जे मेंढके असतात ना, तर तिकडं खायला काय नसेल तर इकडं असं भटकत भटकत येतात. आता आता कसं रानं सगळ्यांची मोकळी झालं असतं, जसं की ज्वारीची रानं वगैरे मोकळी झाली असतात हरभऱ्याची, त्या रानामध्ये मेंढकी बसवतात, त्या बदली ज्वारी वगैरे द्यायची असते. आम्हाला वाटलं तशी मेंढकी असतील. तिथं गेल्यानंतर बघतो नवरा माझा रात्रंदिवस दारं धरतंय, मी पण उन्हात त्यांच्याबरोबर ती खत पाणी घालू लाग, हे घालू लाग चालू असते आपलं. तर जास्त आपलं अर्धा प्लॉट पूर्ण मका खाऊन टाकली की आपलं मेंढ्या पूर्ण. त्यांची एक दहा बारा माणसं हसत खेळत मोबाईल बघत उभारलेत आणि शेतामध्ये घातलेत. इतकं म्हणजे स्पीडनं गेलं ना आई आणि ह्यांनी गाडीवरनं, तर जाईपर्यंत सगळं खाल्लं होतं, नुसतं वरची शेंडी ठेवले म्हटले आईने सगळं सगळं सपाट्या केलंय सगळं.
तर मी काय म्हणते, मग तो काय, मग त्याला वरडल्यानंतर म्हणजे शेजारचे जे काही दिरं वगैरे आहेत का ना, ते सगळे जमा झाली वरडायला. पिकात गेल्या म्हटल्यानंतर एखाद्याचं कष्ट किती असतं तुम्हाला जाणीव नसेल, एक शेतकऱ्याला माहिती असेल की शेतामध्ये जेव्हा आपण साधं एखादं खोऱ्या जरी तुम्ही आता तुमच्या बागेत जरी एखादं खोऱ्या जर तुम्ही आळं करून बघा, दमतं माणूस, कंबर टाईटच होते. खूप कष्ट असतं त्याला, रात्रंदिवस दारं धरायची, बाया लावून हे काय काय करून बी बियाणं आणून सगळं केलंय. तर म्हणतोय बाळूमामाचे मेंढरे आहेत म्हणून आम्ही सोडले, त्यांच्यावरतीच टाईट करतो. असं करून चालेल का ताईनं? तुम्हीच सांगा, हे बरोबर आहे का? आता तुम्ही पण किती जण, आता मी किती वेगवेगळ्या ब्लॉग्समध्ये बघते की बाळूमामाला जातात, देवदर्शन करतात, नारळ वगैरे फोडून येतात, श्रद्धा भक्ती सगळं आहे. असं देवाच्या नावावरती तुम्ही असं करून शेतकऱ्याचं नुकसान करता का? हा बाबा, एखाद्या वेळेस हां विचारा ना, ही मका कोणाची आहे किंवा हे हे पीक कोणाचं आहे, आम्हाला थोडंसं आमच्या देवाच्या मेंढ्या आहेत ह्या, तर तुम्ही थोडं एक दहा वीस पेंढ्या काढून आम्हाला देचाल का किंवा आम्ही घेऊ का, असं तुम्ही सरळ विचारायचं ना. न विचारता इतकं नुकसान केलं आज भरपूर. आणि सकाळपासून आम्ही मळ्यातच आहे. मला वाटतं उन्हाच्या आत आम्ही बारा एकला घरी आलो असं, फक्त दोन तीन तीन तासामध्ये इतकं गडबड सगळं झाले बघा. तर माझं काय चुकत असेल तर तुम्ही खरंच मला बोला. परत एक मन काय म्हणतंय, असू दे, मेंढ म्हणजे ह्या मेंढरांनी खाल्लं, मेंढरांना काय कळत नाही, पण माणसांनी घालणाऱ्या घालू नये ना. तुम्ही असं गावोगावी फिरवता, दर्शनाला या म्हणता, त्याबदले तुम्ही दक्षिणा ठेवा म्हणता. गेल्या वर्षी मी दक्षिणासुद्धा ठेवलेलं आहे, श शंभर सव्वाशे रुपये मला जेवढं होईल तेवढं. तर आमच्या इथं आले होते ना, एक श्रद्धेचा भाग म्हणून, तर असं मागितलं तर आम्ही दिला असतो, काहीतरी केलं असतो. तसं पण नाही, ह्यांनाच उलटं बोलतोय तो. तर खाल्लंयच खाल्लंय, आता गेलं ते जाऊ दे, आता गेलं सगळं झालं, जाऊ जाऊ दे म्हणते मी, त्याचं काही नाही, नाही नाही म्हणत. एक सात आठ पोती मक्याचं आपलं नुकसान झालंय, नाही नाही म्हणत. तर एक मनाचा असा ग्रह करून घेतलाय मी, आई म्हणा, मी म्हणा, ह्यांनी म्हणा, जाऊ दे, बाळूमामाचं मेंढरं म्हणतात नाही लोक, तर बाळूमामाला आपण एक काहीतरी देणगी किंवा दान केले असं समजायचं आणि मनाला एक हे करून घ्यायचं, ग्रह करून घ्यायचं. फक्त माझं म्हणणं इतकंच आहे, कोणीही असो, मागतकरी असो, मागच्या वेळेस महिन्यात पण एक मागतकरी आलता आमच्या इथे, लक्ष्मी दहीवाडी म्हणून आहे. तर मी कसं आपली पद्धत कशी आहे, सूप भरून द्यायचं असतं, सूप भरून बाजरी. तो म्हणला बाजरी नाही ज्वारी पाहिजे. त्यांचं कसं असतंय, आता सध्या ज्वारी महाग आहे, त्यांना विकायला मिळते, त्या ज्वारीचं करतात ते लोक पैसा. मी म्हणलं हो का दादा, एक तर आम्ही दोन वर्ष बाजरी आमची ज्वारी उगवली पण नाही आणि आम्ही केली पण नाही, बाजरी पिकले, मी जेवढं खुशीने देते तितकं बाजरी घ्या आणि वरून पैसे द्या म्हणतात. बरं पैसे मी किती मला देऊ वाटलं तेवढं दिले, ते काय मी सांगत नाही.
आणि नाही नाही मी घेतच नसतो करायला लागला. मी म्हटलं घेऊ नका, पण मला जितकं पिडते ना एका शेतकऱ्याला तुम्ही अजिबात पिडू नका. मी पण एक शेतकरी आहे, तुम्ही असंच मागून दररोज तुम्ही मागत फिरचाल इकडं तिकडं, पण मला जसं पिडल्यात ना तसं दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही पिडू नका. देव असं म्हणत नाही की जा बाबा त्यांच्या घरी जा आणि त्यांना मागून घे, हे कर ते कर, नंतर तू घरी आल्यानंतर विकून दारू पीत रस्त्यावर बस. असं मी किती तर बघितले आता. असं तर देव म्हणत नाही ना तुला दारूला पैसे होतात म्हणून तू फिर देवाच्या नावावर, तू देवाचं पण नसतो. मग असं प्रकार होते, पण तू शेतकऱ्याला नको पिडू, एवढं मी त्याला त्या काकांना बोललेली आहे. आणि मी जेवढं देते तेवढं धान्य तुम्ही घेऊन जावा. मग मी हेच म्हणते, तर बाळूमामा किती चांगले थोर संत होते, किती छान जगाला शिकवण दिलेत. आता सुद्धा छान मूर्तिरूपामध्ये जगाला चांगलं वळण लावायचा प्रयत्न करतात. कुणाला साक्षात्कार आलाय, कोणाला नाही, कोणाची श्रद्धा असते, कोणाचं चांगलं व्हावं, कोण आजारी असतं म्हणून जातं, सगळं चांगलं व्हावं म्हणून जातं ना. मग बा माझं म्हणणं एकच आहे, एक तर उन्हाळ्यामध्ये ना पिकं येत नाहीत, तरी पण शेतकरी काय करतो, चला उन्हाळ्यात दोन महिने कसं जमीन आपली पडून राहते, तर कुठलं तर एक पीक घ्यावं म्हणून पीक घेत असतं. तर असं जर लोकांनी जर असं केलं तर शेतकरी कसं पुढं जावावं, तर आठ दिवस झोप लागणार नाही आम्हाला. आठ दिवस कसलं, जसं की बघा आता आम्ही जेव्हा जेव्हा मळ्याला जाऊ, जेव्हा हे दारं धरायला जातील, जेव्हा आम्ही मका काढायला जाऊ, मोडायला जाऊ, तेव्हा मात्र हे डोक्यातलं अजिबात जाणार नाही. आणि मला तर एवढंच म्हणणं आहे बघा, तर खरं खरं हे बाळूमामाचं जर मेंढरं असते तर असं शेतकऱ्याचं नुकसान केलंच नसते, असं तर मला शंभर टक्के वाटतंय. तर देवाच्या नावावरती हे लोकं काय करतात, त्यांची स्वतःचीच मेंढरं असतात, तर पैसे पण फुकट मिळतात, कष्ट पण करावं लागत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे. आणि जे काही मिळतं ना आता लोकांकडनं देणगी वर्गणी, त्याच्यातून त्यांचं घर चालतं. असंही त्यांचे मेंढ्या असतात, तर ते मेंढ्या त्यांना असंही चरवावंच लागतंय इकडं तिकडं. तुम्हाला माहिती असेल बरेच मेंढपाळ कोल्हापुरातून फिरत असतात. एक ब्लॉग असतो बघा, बानाईचा ब्लॉग म्हणून, खरंच त्या काकांना दादांना मी खरं मानते बघा, अगदी शुद्ध मनाचे ते काका आहेत. किती चांगले त्यांचे म्हणजे संस्कार आहेत त्या बाणाईचे वगैरे, त्यांचं घेण्यासारखं आहे. ह्या मेंढक्या लोकांनी ते अजिबात ते घेत नाही. किती ते दादा ब्लॉक करतात बघा, ते सरळ चांगल्या मनाने त्यांनी ना आपलं मेंढ अक्षरशः कोकणापर्यंत जातात. पण कुणाच्या असं कुठल्या ब्लॉगमध्ये मी त्यांचं बघितलं नाही की कुठल्या रानात घातलंय, कुणाचं नुकसान केलंय, कधीच नाही. तर जितकं माझं नुकसान झालंय ना खरंच बाळूमामा तेवढा ओंजळीना माझ्या म्हणजे भरू दे बघा माझ्या तर पदरात, मी असं म्हणते. जाऊ दे, खाल्लंय जनावर होतं, त्या जनावरांना काय कळत नसते, जा बाबा म्हणलं की ते जातंय, पण त्याच्या पाठीमागचा जो होता त्याला कळायला पाहिजे होतं. असो, तर माणूस मनाचे व्यक्ती एक असंच आहे म्हणजे. असो, आता मी आता पुढचं काही म्हणतच नाही, फक्त बाळूमामा थोडं आता जेवढं काय <laughs> नुकसान दिलं आमच्या कष्टाला आता यश येऊ दे पुढच्या. हाही आहे मकाला तरी ह्यांना जायला जर द दररोजच्या प्रमाणे जर ह्याने ऊन आहे म्हणून साडेतीन वाजता जर गेले असते तर आमचं जेवढी मका होती तेवढं प्लॉट पूर्ण गेला असता. गेल्या आठवड्यामध्ये अगदी मी तब्येत आज म्हणजे क जे थोडं थोडं बिघडायच लागलं ह्या आठ दहा दिवसामध्ये. तब्येत बरी नसताना युरिया घालू लागले बायकांबरोबर आणि उन्हामध्ये दम निघत नाही. त्या मकत गेले की सगळं कुसवा वगैरे टोचतात, डोळं कापतात. तर ते पण वाया गेलं, युरिया पण गेलं, सगळं गेलं. असो जसं म्हणजे गंगू संगू नंदी खातात ना चारा, तसं ते खाल्लेत म्हणायचं. आपण असं ग्रह करून घ्यायचं की खरंच बाळूमामाचे मेंढरांनी खाल्लंय, समाधान त्यांच्या आशीर्वादाने भरभरून मला मका चांगली असं होऊ दे, हीच मला बाळूमामाच्या चरणी प्रार्थना आहे. तर संध्याकाळच्या चार वाजलेले आहेत बघा. तर इथलं सगळं झाड लोट वगैरे केले. परीची लुडबुड असते काय परू. तर <laughs> कमेंट होती गंगू संगू आपली संगूला पिल्ली कधी होणार आता का माहिती. आता त्या व्यापाऱ्याने पण ह्यांना फसवलं काय काय माहिती. मला वाटते बघा ही चौथ्या महिन्यातच गाब घालून विकले आणि सांगितलंय की ह्या महिन्यातच येईल म्हणून असं सांगितलंय. सईपरी दररोज शाळा सुटली की त्यांचं चालू असतंय की आई कधी येते कधी येते. आले कुठं येते का पहिला <laughs> जाळीजवळच. त्यांना एक असं होतंय की जाताना म्हणजे बघून जाते संगूला आणि आले की तो एक दोन काय असेल ते पिल्ले येतील का असं वाटतंय. लहान आहे त्यांना निरागस. तर असं आहे बघा. <laughs> तर तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. आणि खरंच वाईट पण मला भरपूर वाटलंय, पण आता वाईट मानून घेत नाही. मुके जनावरे खाल्लेत, खाऊन जाऊ द्या. पण तुम्हाला कसं वाटतं हे मात्र सांगायला मला अजिबात विसरू नका. चला तर इथेच ब्लॉगचा एंड करणार आहे.